Namaskar Amravati.
Achalpur तालुक्यातील सरकारी जमिनीवरील नियमबाह्य अतिक्रमण हटवण्याच्या मागणीकरिता पंचायत समितीसमोर सुरू असलेले उपोषण सहाव्या दिवशी सुद्धा कायम आहेत. अतिक्रमण चौकशीचा अहवाल मिळेपर्यंत माघार नाही असा ठाम निर्धार सुद्धा उपोषणकर्त्यांनी व्यक्त केला. रविवारी सुद्धा उपोषणस्थळी तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळाले. जनुना आणि वाघडोह येथे शेकडो महिला पुरुषांनी पंचायत समितीवर धडक देत उपोषणकर्त्यांना पाठिंबा दिला. उपोषणकर्त्यांच्या समर्थनार्थ जयस संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संदीप तोटे यांनीही पंचायत समिती गाठत प्रशासनावर दबाव वाढविला. प्रशासनाकडून चर्चेचा प्रयत्न करण्यात आला. गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी महादेव कासलेकर, ग्रामपंचायत सचिव आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते. मात्र चर्चेतून कोणताही ठोस तोडगा न निघाल्याने उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. या दरम्यान दोन उपोषणकर्त्यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारानंतर ते पुन्हा उपोषणस्थळी दाखल झाले. उपोषण सुरू असतानाच नागरिकांनी पंचायत समितीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठिय्या आंदोलन दिले. घोषणाबाजीमुळे परिसरात तणाव निर्माण झाला. जानेवारी आणि फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात ग्रामपंचायतीत अतिक्रमण हटवण्याचे ठराव मंजूर झाले होते. मात्र अद्यापही अंमलबजावणी न झाल्याने ग्रामस्थात तीव्र नाराजी आहेत. तहसील कार्यालयात तब्बल 3 तास बीडीओ आणि उपोषणकर्त्यांच्या प्रतिनिधीमध्ये चर्चा झाली. तरीही समाधानकारक निर्णय न झाल्याने उपोषण सुरूच राहणार असल्याचे आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केले. न्याय मिळाला नाही तर मंत्रालयात अधिवेशन काळात पायदळ जाऊन न्याय मागू असा इशारा सुद्धा उपोषणकर्त्यांनी दिला आहे.